नमस्कार, मी ॲडव्होकेट शुभम मच्छिंद्र मोठे. आज आपण एकशे त्रेचाळीस खाली नवीन रस्ता मागणी अर्ज जर केला आणि तो बांधा स- गटाच्या सर्वे नंबर मधून असेल आणि त्या सर्वे नंबरच्या बांधावरती जर लाईटचे मोठे पोल आणि विहीर असेल किंवा राहती घरं असतील तर ते काढून रस्ता मंजूर करता येईल का, ह्याबाबत आपण ॲडव्होकेट पांडुरंग माने साहेब यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत.
येस, तर अ, मोठे साहेबांनी फार छान प्रश्न विचारलेला आहे.
आणि आपण या प्रश्नाकडे जाण्यापूर्वी माने साहेब, तर दोन प्रकारचे रस्ते असतात.
हां.
तर जो महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड आहे, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकशे त्रेचाळीस प्रमाणे नवीन रस्ता मागणी करता येतो.
हो.
आणि एखादा रस्ता अस्तित्वामध्ये आहे आणि त्याच्यावर जर का अडथळा असेल तर तो दूर करून मिळण्यासाठी मनाईचा दावा जो आहे तो आपण मामलेदार कोर्ट ऍक्ट पाच खाली करतो.
हं. हो.
तर हा आपला आजचा जो विषय आहे, जसं की मोठे साहेबांनी सांगितलं की माझ्या जमिनीला जाण्या येण्यासाठी नवीन रस्ताच नाही, म्हणून मी सर्वे नंबरच्या बांधावरून एक जाण्या येण्यासाठी मुख्य रस्त्याला ऍक्सेस होण्यासाठी, मुख्य रस्त्याला जोडण्यासाठी मी एक रस्ता मागणी केली की मला या या ठिकाणावरून माझ्या जमिनीला जाण्या येण्यासाठी नवीन रस्ता द्यावा. परंतु ज्या ठिकाणावरून मी मागणी केलेली आहे तर त्या ठिकाणावर झाडे आहेत, त्या ठिकाणावर घर आहे, उदाहरणार्थ त्या ठिकाणावर काही लाईटचे पोल असतील, त्या ठिकाणाच्या जवळ विहीर असेल, थोडक्यात ते ठिकाण जे आहे ते नवीन रस्ता करण्यासाठी मोकळं नाही, रिकामं नाही. तर त्या परिस्थितीमध्ये एकशे त्रेचाळीसच्या अर्जामध्ये नेमकी माननीय तहसीलदार साहेब कोणते ऑर्डर करू शकतात आणि अशा प्रकारचा अडथळा जो आहे तो काढण्याबाबत काही आदेश करण्याचं काय आहे तरतूद?
हो.
म्हणजे
तर अ, फार छान प्रश्न विचारलेला नाईक साहेबांनी की ज्यावेळेस आपण महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस खाली नवीन रस्त्याची मागणी माननीय तहसीलदार साहेबांकडे करतो आणि तहसील तहसीलदार साहेब त्यांची पॉवर काय एक्झरसाईज करू शकतात, तर अ, बऱ्याच वेळा पाहतो की पाच खाली रस्त्याला अडथळा आहे म्हणून अडथळा दूर करा असा आदेश त्यांनी करू शकतात, पण एकशे त्रेचाळीसमध्ये ती पॉवर वापरू शकतात का? तर आता आपण बघूया की माननीय हायकोर्ट मान्य हो हो नागपूर बेंचचं एक रिट पिटिशन आहे, रिट पिटिशन नंबर सत्तावन्न पासष्ट दोन हजार दहा.
माननीय मुंबई उच्च न्यायालय नागपूर बेंच,
यामध्ये Krishna Damaji Chaudhari versus Additional Commissioner Nagpur Bench Nagpur Division यांचा एक केस लॉ दिलेला आहे.
पार्टीचं
याच्यामध्ये अ, जो
आपल्या वकील मित्रांसाठी त्याची जर का निकालाची तारीख आपण पाहिली तर बारा ऑक्टोबर दोन हजार अकराचा हा जो आहे तो केसलो आहे.
हो, आणि माननीय आर के देशपांडे साहेब, जस्टिस देशपांडे साहेबांचं हे जजमेंट आहे.
मुंबई उच्च
तर आपण याच्यामध्ये काय नेमकं सांगितलेलं आहे बघूया.
फक्त आपण एक रिलेव्हंट पोर्शन आणि त्याचं आपण इंटरप्रिटेशन करूया, त्याचं स्पष्टीकरण घेऊया.
हो हो yes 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 yes
तर पॅरा नंबर नऊ मध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने याचं एक्सप्लेनेशन केलं आहे, माने साहेब सांगतील त्याबद्दल.
yes. तर या जजमेंटमध्ये पॅरा नंबर नऊमध्ये असं सांगितलेलं आहे की there is a definite distinction between the powers conferred under the Mamlatdar Court Act upon the Tahsildar and the powers conferred upon the conferred the upon the Tahsildar under section one forty three of M L R C Code.
Yes.
मग या
म्हणजे याचा अर्थ काय आहे, म्हणजे की दोन्हीमध्ये फरक आहे.
हो.
मामलेदार कोर्ट ऍक्ट खाली ज्या पॉवर्स आहेत त्याच्यामध्ये आणि महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकशे त्रेचाळीस या जे पॉवर आहेत या दोन्हीमध्ये फरक आहे असं म्हटलेलं आहे.
येस, तर आपण आता त्यामध्ये पुढं काय सांगितलंय बघू. Section one forty three of the M L R Code deal with the right of way over the boundaries.
हा, म्हणजे काय त्याचा अर्थ माने साहेब की
त्याचा अर्थ असा आहे की जे काही हे एकशे त्रे बाउं बाउंड्रीवरून रस्ता मागण्यासाठी किंवा नव्यानं रस्ता मिळण्यासाठी हे एकशे त्रेचाळीस कलम आहे, त्यामध्ये अंतर्भूत केले आहेत.
बाउंड्रीवरून रस्ता मागण्याचा त्याबद्दलची जे हक्क आहे ते मागणी
There is no limitation prescribed for filing such application.
कोणतं एकशे त्रेचाळीसचं जे आहे तो अर्ज करण्यासाठी मुदत नाही.
हां, आता पुन्हा आपण थोडंसं मामलेदार कोर्ट ॲक्ट सेक्शन पाच कडे जाऊया.
पाच कडे जाणार आहे. तर ह्याच्यामध्ये आधी आपण पाहूया की there is no limitation there is no limitation prescribed for filing such application nor any details regarding the contents of such application as are provided.
हो
The remedies are provided against the order either of appeal or revision under the provisions of M L R Code or the civil suit under subsection four of section one forty-three of the M L R Code. म्हणजे जेव्हा एकशे त्रेचाळीस खाली आदेश होतो त्याच्यावर अपील आहे दोनशे सत्तावन्न खाली, तर आपण त्याच्या विरुद्ध जे आहे ते अपील दोनशे सत्तेचाळीस खाली महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोडच्या दोनशे सत्तेचाळीस खाली तर अपीलही करू शकतो एकशे त्रेचाळीसच्या विरुद्ध, आणि माननीय न्यायालयामध्ये जे आहे ते दावा सुद्धा दाखल करू शकतो की तो आदेश चुकीचा झालेला आहे वगैरे.
हो हो. निश्चित.
आता पुढे याच्यामध्ये काय म्हणलेलं आहे, ॲज अगेन्स्ट दिस. आपण माने साहेब थोडं वाचा.
As against this, the application under section five of the Mamlatdar Court Act is treated as a plaint in a suit and
हा plain म्हणजे म्हणजे इथं थांबू आपण. तर पाच जो पाच खाली जो अर्ज केलाय मामलेदार कोर्ट ऍक्ट त्याला काय म्हणलेलं आहे, दावा.
दावा म्हणलेला आहे त्याला.
म्हणजे जसं आपण न्यायालयामध्ये दावा करतो तसं. आता दावा म्हटलं की ऑर्डर सिक्स आली, ऑर्डर सेवन आलं, ऑर्डर एट आलं.
हो. येस.
म्हणजे ऑर्डर सिक्स जे प्लिडिंग आहे, प्लिडिंग म्हणजे काय, दावा आणि कैफियत.
हो,
प्लिडिंगचे रूल्स काय आहेत ते सगळे ह्याला लागू झाले, दाव्याचे रूल लागू झाले, कैफियतचे रूल लागू झाले, दाव्यातलं सगळं प्रोसिडिंग जे आहे ते पूर्ण दिवाणी प्रक्रिया संहितेचं पूर्ण सगळ्या बाबी ज्या आहेत ही खूप महत्वाची गोष्ट आपण सांगितली की सरतपास उलट तपास सुद्धा कलम पाच मामलेदार कोर्ट ऍक्टच्या या केसमध्ये घेता घेतला जातो.
निश्चितच. हो, सर तपास, उलट तपास या सगळ्या बाबी त्यामध्ये आल्या. हो, घेतला जातो.
म्हणजे याला सूट म्हटलंय, treated as a plaint in a suit and the powers.
हो, पुढं काय म्हणलं? And the powers of grant of injunction to remove obstruction is specifically conferred upon the Mamlatdar courts Subsection three तीन of the subsection five therein provided provides a period of limitation of for filing such a suit.
हा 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 म्हणजे दोन गोष्टी ह्याच्यामध्ये आहेत माने साहेब. माननीय मुंबई उच्च न्यायालयाने सुद्धा डिस्कस केलेला आहे की याला पहिल्यांदा दावा म्हणून संबोधलं जाईल पाच खालच्या अर्जाला मामलेदार कोर्ट ऍक्टच्या, ज्याच्यामध्ये माननीय मामलेदार हे त्या एक्झिस्टिंग असलेल्या आधीच रस्ता अस्तित्व आहे परंतु त्याच्यावर अडथळा आहे तर तो अडथळा दूर व्हावा याबद्दल मनाईचा आदेश करू शकतील.
हो हो हो
आणि पुढं असं म्हटलेलं आहे की त्या मामलेदार कोर्ट ऍक्टचा जो अर्ज आहे करणार आहे आपण पाच खालचा, तर त्याला त्याला जे आहे ते लिमिटेशन आहे.
ते लिमिटेशन आहे. हो,
आता लिमिटेशन जे आहे ते सहा महिन्याचं
सहा जेव्हापासून अडथळा केला तिथून सहा महिन्याच्या आत आपण माननीय तहसीलदाराकडे तो निरंतर ताकिदीचा दावा.
दावा दाखल करू शकतो टू रिमूव्ह the obstruction हे करण्यासंदर्भात.
yes,
तर आता यानंतर पुढे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जेव्हा हा आदेश होतो म्हणजे मामलेदार कोर्ट ऍक्ट खाली, तर त्याला अपील नाही, तर त्याला काय आहे हे सुद्धा ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे.
निश्चित. तिथे सा असं सांगितलेलं आहे की there is revision provided under section twenty three of Mamlatdar Court Act to the collector and there is specific bar of an appeal.
हा,
म्हणजे त्या जो सेक्शन पाच खाली जो निकाल होतो त्याला अपिलाला बार आहे असं सांगितलं, अपील करता येणार नाही तेवीस खाली.
अपील करता येणार नाही तर रिव्हिजन करता येईल कलम तेवीस खाली. हा,
In view of this, the application under section one forty three of M L R C code.
नाही याच्यामध्ये जे आहे माने साहेब हे हे डिस्कस डिस्कशन करत असताना शेवटच्या चार ओळीमध्ये सुद्धा माननीय मुंबई उच्च न्यायालयाने महत्वपूर्ण निष्कर्ष नोंदवलेले आहेत.
हो,
त्यामध्ये पुढे असं म्हटलेलं आहे की रिव्हिजन करता येईल आपल्याला तेवीस सेक्शन खाली, परंतु पुढे असं म्हटलंय की in view of this म्हणजे वरील सर्व कायदेशीर कलमांचा विचार केल्यानंतर the application under section एकशे त्रेचाळीस of M L R code म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम, त्याच्यामध्ये code cannot be treated as a suit under section five of the Mamlatdar Court Act.
yes,
म्हणजे जर अर्ज आपण एखादा एकशे त्रेचाळीस कलमाखाली नवीन रस्ता मागणीचा केलेला असेल तर त्याला दावा म्हणता येणार नाही,
त्याला दाव्यासारखं येणार नाही किंवा दाव्यासारखं त्याला ट्रीट करता येणार नाही
त्याला दाव्यासारखं संबोधता येणार नाही, ट्रीट करता येणार नाही, त्याचं कामकाज दाव्यासारखं जे आहे ते करता येणार नाही, म्हणजे त्यात जाब जबाब घेता येणार नाही.
नाही. आणि मग त्यासाठी पुढं सांगितलेलं आहे की cannot be treated as a suit under section five of the Mamlatdar Court Act and the Tahsildar exercising power under section one forty three cannot direct removal of obstruction.
हा Mamlatdar हा जे आपला महत्वाचा आजचा विषय होता की एकशे गाभा आहे की एकशे त्रेचाळीसच्या अर्जामध्ये तहसीलदार and the Tahsildar exercising power
हाच मुख्य गाभा आहे.
अंडर सेक्शन एकशे त्रेचाळीस cannot direct removal of obstruction, म्हणजे जर नवीन रस्ता मागणीचा अर्ज असेल तर त्यामध्ये त्या रस्ता मागणीचा अर्ज मंजूर करत असताना त्या ठिकाणी असलेले अडथळे जे आहेत ते दूर करण्याबाबतचा, म्हणजे झाडं तोडा, त्यानंतर घरं काढा, कोणत्याही प्रकारचं तिथं दगडं टाकलेले असतील, पंचनाम्यामध्ये दिसून आलेला असेल ज्या ठिकाणी रस्ता आहे, किंवा बांध मोठा असेल त्या ठिकाणाहून करता येत नसेल तर तो बांध फोडून त्या ठिकाणावरून रस्ता करा, अशा प्रकारचे कोणतेही डायरेक्शन रिमूव्हल ऑफ ऑब्स्ट्रक्शन, जे अडथळे आहेत त्या ठिकाणावर तर ते अडथळे दूर करावेत असं एकशे त्रेचाळीसच्या अर्जामध्ये काही माननीय मामलेदार साहेब यांना अधिकार नाही तशा प्रकारचे आदेश करण्याचे.
तशा प्रकारचे आदेश देऊ शकत नाहीत, करता येणार करता येणार नाही. अधिकार द्या म्हणजे जे अधिकार त्यांना मामलेदार कोर्ट ॲक्ट सेक्शन फाईव्हमध्ये दिले होते ते अधिकार इकडं एम एल आर सी एकशे त्रेचाळीस कोड खाली वापरता येणार नाहीत, असं निष्कर्ष माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने नोंदवलेला आहे.
मुंबई उच्च न्यायालयानं यामध्ये. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ करण्याचा उद्देश, हा माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय आपल्याला सांगण्याचा उद्देश असा आहे की बऱ्याच वेळा आपण काय करतो की जेव्हा आपल्या जमिनीला जाण्या येण्यासाठी रस्ता नसतो, एक मोठा गट असतो, त्याचे पोट विभाग होतात आणि एका व्यक्तीला पुढचा हिस्सा मिळतो, दुसऱ्या व्यक्तीला पाठीमागचा मिळतो.
हो
त्यावेळी आपण जेव्हा रस्ता मागणी करत असतो, रस्ता मागणी करीत असताना, नवीन रस्त्याची मागणी करीत असताना कलम एकशे त्रेचाळीस खाली तर आपण रस्ता मागणीचं सोयीचं ठिकाण कोणतं आहे हे सर्वात आधी पहा. उगीच एखाद्याची झाडं आहेत, एखाद्याची विहीर बुजवून रस्ता करूया किंवा एखाद्याचं घर असेल तर ते पाडून आपण रस्ता मागूया आणि तसं केलं तर आपल्याला नवीन रस्ता मिळू शकेल, आपल्याला रस्ताच नाही आणि आपला रस्ता मागणीचा हक्क आहे, त्यामुळे माननीय तहसीलदार साहेब हे आपल्याला एकशे त्रेचाळीसच्या अर्जामध्ये हे सगळे अडथळे दूर करून आपल्याला नवीन रस्ता सुद्धा मंजूर करतील असा समज करून घेऊ नये. कारण नवीन रस्ता मागणीच्या केसमध्ये माननीय तहसीलदार साहेब यांना फक्त रस्ता मंजूर करण्याचा अधिकार,
हो आणि सेक्शन फाईव्ह जे आहे ते इकडे एक्स एक्झरसाईज करता येणार नाही त्यांना,
तर ते कलम पाचचे अधिकार कलम त्रेचाळीसच्या अर्जामध्ये जे आहेत, त्या आदेशामध्ये जे आहेत ते वापरता येणार नाही.
वापरता येणार नाही.
त्या-, त्याच्यामध्ये एक लिमिटेड स्कोप आहे की नवीन रस्ता मंजूर करणे.
हो हो हो
पण समजा रस्त्याचा आपण अर्ज केला, रस्ता मंजूर झाला आणि त्या ठिकाणी अडथळे आहेत तर त्या आदेशाचा आपल्याला काय उपयोग होणार?
निश्चितच नाईक साहेब, या चर्चेतनं एक मुद्दा आपल्या पुढं स्पष्ट झालेला आहे की मामलतदार कोर्ट ॲक्ट पाच खाली जो करतो तो आपण दावा करतो आणि एम एल आर सी एकशे त्रेचाळीस खाली आपण अर्ज करतो.
दावा करतो नक्की
म्हणजे ज्याला दावा म्हणतो त्या ठिकाणी दाव्याच्या अनुषंगाने दिवाणी प्रक्रिया संहितेचे सर्व नियम लागू होतात आणि इकडे एकशे त्रेचाळीस खाली अर्ज करतो, त्यामुळे त्याला दावा म्हणता येणार नाही.
लागू होतात,
याचं म्हणजे अतिशय क्लिअर जस्टिफिकेशन दिलेलं आहे.
जे व्हर्डिक्ट आहे ते याच्यामध्ये आहे. म्हणून मित्रांनो, नवीन रस्ता मागणी करत असाल तर जवळ पडते आणि अडथळा दूर करून मी तो रस्ता करून घेईन असं न करता ज्या ठिकाणाहून सोयीचा रस्ता होईल, ज्या ठिकाणी अडथळे नसतील त्या ठिकाणावरून नवीन रस्ता मागा, म्हणजे तो मंजूर होण्यास आणि मंजूर झालेल्या आदेशाप्रमाणे रस्ता वहिवाटण्याचं जे actual fruits of the order असं आपण म्हणतो की फळं जे आहेत त्या निकालाचे ॲक्च्युअली आपल्याला मिळण्यासाठी सोयीचं होईल.
हो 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 हो
नाहीतर जर अशा प्रकारे आपण अर्ज केला की मला नवीन रस्ता द्या आणि त्या ठिकाणी असलेली घरं काढून द्या, त्या ठिकाणी असलेली झाडं तोडून द्या, त्या ठिकाणी असलेली विहीर आहे त्या विहिरीच्या बाजूनं मला द्या, आणि आदेश पण समजा इन केस झाला तर जेव्हा चॅलेंज होईल तेव्हा हे हा केस लॉ आहे याच्याप्रमाणे तो आदेश टेनेबल होणार नाही, मेंटेनेबल होणार नाही, तो सेट असाईड होईल, रद्द होईल.
ती बुजवा.
त्यामुळे अपेक्षा करतो की ही सगळी माहिती आपल्याला साध्या सोप्या भाषेमध्ये आम्ही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. माने साहेबांनी, मोठे साहेब आहेत, शुभम मोठे साहेब आणि पांडुरंग माने साहेब आहेत, मी स्वतः ॲडव्होकेट कैलास नाईक आहे. आम्ही एक डिस्कशन यासाठी हे केलं की चर्चा केल्यानंतर विषय लवकर लक्षात येतो आणि माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा जो न्यायनिर्णय आहे ते आपले जे ज्युनियर वकील मित्र आहेत त्यांच्यासाठी पुन्हा एकदा मी रिपीट करतोय, माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर बेंचचा हा न्यायनिर्णय आहे.
हो हो निश्चितच.
रिट पिटिशन नंबर सत्तावन्न पासष्ट दोन हजार दहा आणि पार्टीची नावं आहेत कृष्णा दामाजी चौधरी व इतर विरुद्ध ॲडिशनल कमिशनर नागपूर डिव्हिजन नागपूर व इतर. या केसची निकालाची तारीख आहे बारा ऑक्टोबर दोन हजार अकरा. तर ही माहिती जर आपल्याला आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील, आम्ही व्हिडिओ पोस्ट केला हे आपल्याला कळेल. आपल्याला जर हा व्हिडिओ पाहत असताना हाईप नावाचं एक बटन येत असेल तर ते लाईक सारखंच बटन आहे, त्याच्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण हाईप करणं म्हणजे आपल्याला व्हिडिओ आवडला असं सांगणं त्या व्हिडिओबद्दल एवढंच आहे. हाईप दिसलं तर व्हिडिओला हाईपसुद्धा करा. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला जर फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.